बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक बाळासाहेब भडकवाड लिखित एक कथा, जाधवाचा आज्यातात्या. जाधवाचा आज्या हे आमच्या वाडीतलं अजब रसायन. अजब वल्लीच म्हणायची. त्याच्याकडे सौंदर्याचं कोणतंही लक्षण नाही. काळा भंगार रंग, फताड नाक, जाड ओठ, दाढी मिशांचं जंगल. टापटीपणा त्याच्या नावी गावीही नाही. कपडा लत्ता म्हणाल तर बिंबीच्या खाली नेसलेलं फक्त धोतर, अंगात शर्ट, डोक्याला टोपी किंवा पागोट असं काही नाही. दिवस रात्र गडी फक्त धोतरावरच. गावात, रानात, शेतात आणि मळ्यात सुद्धा हा नुसत्या धोतरावरच फिरत राहतो. बाया पोरी आपल्याकडे पाहतील, हसतील, तिरस्कार करतील, लहान मुलं आपल्याकडे पाहून घाबरतील, अशा कशाचं त्याला सोयर सुद्धा नाही. वाडीतलं हे जाधवांचं तीन भावांचं कुटुंब. आज्या हा मधला, थोरला आणि धाकटा भाऊ शेतीत राबायचं. आज्या नुसता टिवल्या बावल्या करायचा. शेतात काय एक काम असतं का? शेताला पाळी आहे, पेरणी आहे, पिकाची कापणी आहे, खुरपणी आहे, पिकाला पाणी पाजणं आहे. आज्या काय करायचा, कामाला नुसती सुरुवात करून द्यायचा आणि परसाकडला जातो म्हणून जो गुल व्हायचा तो दिवसभर त्या कामाकडे फिरकायचाच नाही. मग थोरला आणि धाकटा गडीच ते काम पार पाडायचे. त्यांच्या बायका त्यांना मदत करायच्या. आज्याचा हा कामचुकारपणा पाहून थोरला भाऊ वडिलांकडे तक्रार करायचा, नाना, आज्याचं हे वागणं आम्हाला अजिबात फास नाही बघा. काय झालं रे गोविंदा? अहो कामाला नुसती झुप्पी करून जाते, ते ढोहात पडल्यावर आणि कुठं गडप होते ते कळतच नाही. अरे वांड आहे जरा आणि आळशी बी आहे. ते तुमचं झालं खरं, पण आमची बायका पोरं कुरकुर करत्यात, आम्हीच काय उक्तं घेतलंय का म्हणत्यात. तुमचं बी खरं आहे म्हणा. असं करतो, त्याचं बी आता लगीन करून टाकतो, म्हणजे रांकला लागेल, सुत्तावानी सरळ होईल. काय झालतं, आज्याच्या ह्या रंगरूपानं त्याचं लगीन कुठंच जमना झालतं. पाहुणे रावळे यायचं, पण आज्याला बघितलं की कळीवतो म्हणायचं, पण नंतर फिरकायचंच नाही ते. धाकट्याचं लगीन झालं, आज्या मागच पडला. मग नाना बघा ते तरी जुळवा कुठं तरी आणि करून टाका हर हर महादेव.
बायको म्हणजे नवऱ्याच्या नाकातली येसनच असती. कोणचा बी गडी बायको केली म्हणजे सरळ होतो या. बरं असं नुसतं सांगत बसू नका, लागा कामाला. आज्याचे वडील खरंच कामाला लागले आणि एका गरीब शेतकऱ्याची आज्याच्या रंगरूपाला शोभेल अशी एक मुलगी बघून आज्याचं हर हर महादेव करून टाकलं. घरच्यांना वाटलं आता आज्या सुधारल, कामाधामात शेतामळ्यात लक्ष घालल. पण कसं काय, आज्याच्या वतीनं शेतात घरात राबायला एक आयतं माणूस मिळालं. आज्याची बायकोच कष्ट करीत राहायची आणि आज्या पोळासारखा गावात शिवारात हिंडत राहायचा. गरीब घरची लेक कुठं जाणार बिचारी. आज्यानं आणखी तिला जकडून टाकली. तीन चार वर्षात दोन लेकरं तिच्या पदरात टाकली. आता तिनं कुठं जावं? आज्याचं एक होतं, दिवसभर तो घरात काही थांबायचा नाही. मग तो देवळात तरी दिसल, नंतर कुणाच्या तरी बांधावर तरी दिसल, उगीच येणाऱ्या जाणाऱ्या संग गप्पा मारत बसला दिसल. फिरताना उघडा भोप, निस्त धोतर. मग गावातली काही नेटाक पोरं त्याची फिरकी घेत. अरे आज्या तात्या, कुठे चालला असा नाटून तटून? काय रे बांबली जानू, अरे जरा नीट बोलत चला की. आता आम्ही काय वाकडं बोललो? अरे माझं चांगलं घुगऱ्या घालून ठेवलेलं आजीनाथ असं नाव आहे. अव आम्ही तर तुम्हाला तात्याच म्हणताव की. अरे तुम्ही आज्या तात्या म्हणताव, एक तर आज्या तरी म्हणा, नाहीतर तात्या तरी म्हणा. यावर पोरं खुदखुदू हसायची. आणि बांबली जानू, तुमचं दिनार बोलणं मला कळत नाही होई. आता काय दिनार बोललो आम्ही? दिनार नाही तर कसं, मी नटून थटून चाललोय होय रे. हम्म अव तुमच्या अंगावर पैरण फेटा काहीच दिसेना म्हणून पोरांनी तुमची थट्टा केली हो. एखादं पोरग साळसूतपणाचा आव आणून म्हणायचं. मग तात्या म्हणायचा, अरे लेकानो, सदैव अंगात पैरण टोपी घातली तर ती मळत राहती, घाण होती. ती स्वच्छ करायला साबण सोडा कुठनं आणायचा? हं सांगा की, का तुमचा बाप देणार आहे मला साबण सोडायला पैसे? मग आज्या तात्या धोतार तरी कशाला नेसतूस? एखादं खट्ट्याळ पोरगं बोलायचं मध्येच, त्यावर बाकींच्या पोरांची एकच खसखस पिकायची. एकमेकाला टाळ्या देऊन पोरा हसायची नाही आणि मग आज्याचं पीत खवळायचं. गाबड्यांनो राळ उडवताय व्हय रे, असं म्हणून आज्या एखादा दगड उचलायचा आणि मग पोरं तिथनं उधळत सुटायची.
त्यावेळी आमच्या वाडीला भजन कीर्तनाचा भारी नाद. आठ आठ दिवसांचा सप्ताह बसायचा. रात्रंदिवस देवळात विणेचा नाद चालू असायचा. कुणीतरी गळ्यात विणा अडकवून उभाच असायचा. सुरेल आवाजात पोथी वाचली जायची, त्याचा अर्थ सांगितला जायचा. रात्रीच्याला एखाद्या हरिदासाचं कीर्तन असायचं. शेवटची आरती होईपर्यंत माणसांनी देवळापुढचं पटांगण फुलून गेलेलं असायचं. प्रसाद म्हणून भंडारा असायचा. भल्या मोठ्या कढईत खीर केली जायची. खिरीचा खमंग वास सुटायचा. त्यावेळी त्या भल्या मोठ्या चुलाण्याभोवती आज्या एकसारखा फिरत राहायचा. मध्ये मध्ये चुलाण्यातील लाकडं सरकवायचा. कुणीतरी चौकशी करायचं, मग काय तात्या, काय विशेष? विशेष म्हणजे काय, खिरीचा बघा कसा घमघमाट सुटलाय, वर पाहायला मज्जा येणार बघा. खरंच मज्जा यायची. आठ दिवस आज्या घरी जेवायचाच नाही. वाडीतल्या कुण्याही मुलीचा साखरपुडा असो, आज्या हटकून त्या कार्यक्रमात असे. पाहुण्यांची उठबस करण्यापासून ते पंक्ती पडेपर्यंत आज्याचा तिथं वावर असे. मग एखादा पाहुणाच बोलत असे, या गड्याचं पटलं बघा आम्हाला, पोटच्या लेखीगत सगळं करतो या पाहुणा. त्यावर आज्या म्हणे, अव पाहुणं, लेक दहा जणांची असती या, तिच्या एकी खोटारडेपणा करू नये कोणी बी. लेकी की खोटारडेपणा म्हणजे नरकाची वाट. आणि मग मुख्य पाहुण्याच्या पंक्तीला बसून आज्याचं पोट तडणी लागूस तोवर जेवण. असं कित्येक तरी साखरपुडं. लगीन सरे आल्यावर तर बघायलाच नको. आज्याची लगबग काय विचारावी, जणू घरातलंच लगीन. वराड निघालं की प्रत्येक गाडीत आज्या आहेच. मग ती बैलगाडी असो, टेम्पो असो, नाहीतर ट्रक असो. अख्खी लगीन सराई सरुस्तोवर दोन अडीच महिना आज्या घराबाहेरच. पाहुण्यांच्या रावळ्यांच्या वळकी पाळकी आणि प्रत्येक लग्नातल्या जेवणाच्या पाहुणचारावर हात मारणं सुरूच. वाडीतल्या धनाजी अण्णांच्या पोरीच्या लग्नाचं वराड कुर्डुवाडला ट्रकमधून चाललेलं होतं. धनाजी अण्णा बडी आसामी, पोरगी बी बारावी शिकलेली आणि जावई कुठल्या तरी कॉलेजात प्राध्यापक. लगीन लई Zoka त होणार अशी गावात अवई उठलेली. त्यामुळं झाडून सारं गाव ट्रकमध्ये दाटीवाटीनं बसलेलं. ट्रक मुख्य रस्त्याला लागली. आज आज्यानं शर्ट धुवून आणला होता. पांढरा शुभ्र दिसत होता. त्या शर्टाच्या खिशातच गांधी टोपी बी कोंबून ठेवलेली. शर्ट मात्र खांद्याला अडकवलेला. आज्याच्या भोवती आज्याची फिरकी घेणारी कार्टी होतीच. त्यातलं एक कार्ट म्हणालं, काय आज्या तात्या, आज शर्ट अगदी बगळ्याच्या पंखावानी पांढरा शुभ्र दिसतोय.
अरे बाबा, धनाच्या अण्णाच्या पोरीचं लगीन म्हणजे व्यवस्थित यायला नको म्हणून शान शर्ट चांगला सनलाईट साबण लावून घासून घासून धुतलाय. मग घाल की तात्या अंगात. आत्ताच नको, लग्नात मिरवताना घालायचा रे. उगीच वाऱ्याची वावटळ फिवटळ सुटली म्हणजे घाण हुयाचा रे. तोवर दुसरे कार्ट म्हणाल, पर आज्या तात्या धोतर तेवढं स्वच्छ दिसत नाही की, अगदी जुनाट माल असल्यावानी वाटतंय. अरे असू द्या रे, क्रॉस मॅचिंग आहे तात्याची ती. तिसरं एक कार्ट बोललं आणि पोरांच्यात खसखस पिकली. ते ऐकून शेजारीच बसली हौसा काकू म्हणाली, का रे खिजवता आज्याला, तो काय तुमचा मेहुणा आहे वय रे? अहो काकू, आज्या तात्या दोस्त आहे आमचा. दोस्त असायला त्याचं वय काय, तुमचं वय काय? अहो काकू, दोस्तीला वयाचं बंधन नसतं. हम्म, लईच बिलंदर आहेत कार्टी आपल्या वाडीची. काकून शेरा मारला. ट्रक आता अति वेगानं चालला होता. माडा मागं पडलं होतं. ऊन चांगला चप्पा चप्पा लागत होतं. मगाचंच एक कार्ट म्हणाल, अरे आजा तात्या, शर्ट अंगात घाल आता, ऊन कसं चपा चपा लागायला लागलंय. त्यावर आज्या म्हणाला, अरे ऊन वारा पावसाला भ्याला आपण काय वाण्या बामणाच हवं काय? अरे शेतकऱ्याची अवलाद आपली. हे मात्र खरं आहे गड्या तुझं. खरं नाही तर काय खोटं? असं त्या पोरालाच उलट विचारून आज्या पुढं म्हणाला, अरे आपण जेवढं रगील तेवढंच रंगील बी. रंगील असं म्हणून ते पोरग खिक करून हसलं आणि त्यानं दुसऱ्या पोराच्या हातावर टाळी दिली. अरे माझ्या रंगरूपावर जाऊ नका, एखाद्या दिवशी कळल तुम्हाला आज्या तात्या काय चीज आहे ते, कळल कळल असं म्हणून ती वात्रट कार्टी परत खो खो करून हसू लागली. ये उन्हाळ मुडद्यानू, बस करा की तुमची टवाळकी, हलकटच आहे ती दोडाची. असं म्हणून हौसा काकू उठून उभी राहिली आणि तिने एका पोराच्या पाठीत प्रेमळ धपाटा मारला. पोरं गप्प झाली, पण ट्रक मात्र वेळेवर लग्नाला पोचला पाहिजे या विचारानं भन्नाट पुढे निघाली. धनाच्या अण्णाच्या मुलीच्या लग्नानंतरची गोष्ट. लग्नानंतर महिना दीड महिना झाला तरी आभाळात काय गडागुडी होईना. मृग नक्षत्र निघून गेलं तरी आभाळ कोरडं ठणठणीतच. काळ्या ढगाचा पत्त्या नव्हता. पांढरच ढग आकाशात कोलांट उड्या मारित होतं. भर दुपार झाली की ऊन रणरणत होतं. रस्त्यावरचा फुपाटा चुलीतल्या इस्त्या वाणी तापत होता. अशा उन्हाच्या रकातच आज्या कमळाबाईच्या दारासमोर उभा होता.
लांबूनच बंद दरवाजाकडे टक लावून बघत राहिला होता, भान हरपून समाधी लागल्या गत. तेवढ्यात रंग्या गौंडी खालच्या आळीकडनं आला आणि आज्याकडे पाहत राहिला. मग हळूहळू तो आज्याजवळ आला, तरी आज्या आपल्याच भावसमाधीत. हे पाहून रंग्या एकदम मोठ्यानं खाकारला आणि पचकन जमिनीवर थुकला. त्याबरोबर आज्या एकदम दचाकलाच आणि म्हणाला, काय रे रंग्या, काय भानगड? माझी कसली भानगड, तुमचीच काहीतरी भानगड दिसतीया. अच्छा अच्छा, आज्या हातवारे करीत म्हणाला, काय तरी काय बरवतोस रंग्या तू? काय तरी कसं चांगली दुर्बीण लावून काम चाललं होतं. दुर्बीण कुठं आहे दुर्बीण? अव डोळ्याची दुर्बीण व. हे ऐकल्यावर आज्या थोडासा कावरा बावरा झाला, लाजला सुद्धा. अंड्यावर कोंबडी पकडल्या का पकडलं का नाही सांगा बरं. अव ह्या पट्ट्याला रंग्या गौंडी म्हणत्यात. अरे काहीतरी भलतंच बरळू नकस. खरं सांगा, तुम्ही कमळाबाईच्या दाराकडे टक लावून बघत होता का नाही? अव ह्यो रंग्या उडत्या पाखराची सुद्धा मोजणारा गडी आहे काय? तसं काही नाही रे रंग्या. नाही कसं, तसंच हाय. बरं काय बेत तरी काय हा तुमचा? बेत लाख आहे रे, पण कसं असतंय रंग्या, माझं असं झालंय. कसं? एखाद्या मोठ्या हॉटेलातल्या कपाटात मिठाई असती आणि पैसे नसला माणूस काय करतो, नुसतंच त्या मिठाईकडे बघतो आणि जिबल्या चाटीत बसतो. तसं काहीतरी आहे बघ. आता गाडी रुळावर येत चालली होती. अंगचाच हुशार रंग्या पुढं बोलला, तात्या तुम्हाला मिठाई खायची आहे काय? बोला. खायची तर आहे, पण जरा महागडी आहे रे ही मिठाई. आता खायची म्हणल्यावर स्वस्त का महाग हे कशाला बघायचं? रंग्या म्हणाला. रंग्या हेही जाणून होता की ही कमळा गावात एक नंबरची देखणी बाई आहे. कुणी बी दिवाण व्हावं अशी, खूळ लागावं अशी, कुणालाही भुरळ पडावी अशी. तिच्यासाठी गावातलं कोण वेड झालं नव्हतं. मग आज्या तात्याचा काय पाड? रंग्यानं आज्या तात्याच्या मोरे एक खडा टाकला. तात्या, कमळाचं वय किती असेल बरं? ए काही अंदाज लागत नाही गड्या. देखण्या बायांच्या वयाचा अंदाज लावणं जरा कठीणच असते रे. तरी पण तरी पण बांधा की अंदाज.
नाही गड्या जमत. तुमच्यासारख्याला ते नाहीच जमायचं म्हणा, पण म्या सांगतो, कमळाचं वय हाय छत्तीस. वय गड्या, छत्तीस नकरेवालीच दिसती या. नकऱ्याचं सोडावं, तिच्याजवळ गेल्यावर ती छत्तीस काय छप्पन नखरं दाखवती या, पण दिसायला कशी हाय? सोळावं वरीस धोक्याचं म्हणल्यागत काम हाय, होय का नाही? तू म्हणतोस ते खरं आहे गड्या, पण आमचं कसं झालंय, हलवायचं कुत्रं वासात दंग म्हणल्यागत लांबनं जिबळ्या चाटायचं, असं कसं म्हणतात तात्या? अरे आपलं ध्यान ते काय, तिचं दिसणं काय, राहणं काय, कसा मेळ बसायचा? तुमची इच्छा झाली आहे का तशी? इच्छा होऊन काय उपयोग, हाऊस म्हणे आणि पाय अनुवानी. म्हणजे तुमची इच्छा झाली ही गोष्ट खरी म्हणायची तर. झाली यार रंग्या, वाटतंय जन्मात येऊन एकदा का होईना कमळा संग संग व्हावाच. अव तात्या, एकदा का दहा होईल, दहा दहा. रंग्यानं जणू हमीच घेतली. असं म्हणतोस? कसं असतंय तात्या, चाड्यावर मूठ धरली की पेरा होतो आणि धान्य उगवतं. उगवतं का नाही? उगवतं की. तसंच हे बी शास्त्र आहे. म्हणजे म्या नाही समजलो ना? समजायला काय झालंय, शेंबड्या पोराला बी समजेल की. अव तिथं आपण बी पेरतो, इथं पैका पेरायचा. म्हणजे पैका पेरून जमल म्हणतोस? अव तात्या, पैका पेरला की राजाची राणी बी झगा हलवीत माडीवरनं खाली येती. हम्म, असं म्हणतोस? तर मग कसं? बरं रंग्या, किती लागतील पैसे? कमीत कमी एक हजार रुपये. अगं बाबो, एक हजार? मग काय दहा रुपयानं होणार हे काम आहे वय तात्या? अव एकांतरी बघा की, तिकडे दहा दहा वीस वीस हजार रुपये घेऊन माणसं मागं लागली तरी कमळाबाई ढुंगून बी बघित नाही. तवा तुमच्या हजार रुपड्या कुठं लागाव्या? हजार आणि रुपड्या? तिच्या दृष्टीनं त्याची किंमत झिरोच की वय. आणि तसं बी तुम्ही तर उष्ट्या हातानं कावळा हानीत नाही म्हणून म्या माझ्या मनचंच हजार म्हटल्यात. आता कमळा किती म्हणती कुणास ठाव. हजार लय होत्यात गड्या. द्या मग नाच सोडून आणि बसा नुसतीच लाळ घोटीत आणि जिबळ्या चाटीत. बरं सांगतो दोन दिवसांनी, विचार करून सांगतो.
दोन का, चांगलं दहा दिवसांनी सांगा. पण पण होईल ना हो काम? होईल वय. त्याचं काय आहे तात्या, कमलाबाईच्या घराची काय पडझड झाली तर हजाराचं काम म्या पाचशात करतो या. त्याच्या शेतातलं काम बी म्या आणि माझी बायको करीत असतो. तवा माझ्यावर विश्वास आहे कमलाबाईचा. तुमचा विचार पक्का झाल्यावर माझी गाठ घ्या म्हणजे झालं. आज्या तात्याला कमळाच्या घरी दोन चारदा बघून गाव बी चकित झालं. तोंडात बोट घालून बघू लागलं. दोन तीन महिने उलटल्याने टांगड्या फाकत फाकत मोठ्या जिकिरीनं चालत असलेल्या तात्याला धनगराच्या चांदीत रंग्यानं पाहिलं आणि पुसलं. काय झालं हो तात्या? शरमल्या ग तात्यानं त्याच्याकडं पाहिलं आणि तो म्हणाला, करून सवरून मलाच वर आणि विचारतोस वई? आता हे अनेक नवीनच काय हो तात्या? मी या गरीबानं काय केलं या? चांगली काडी वडलीच घरादारावर आणि देहीवर बी. अव तात्या, मला का दोष देताय गरीबाला? अव दुरून डोंगर साजरं दिसत असत्यात. आता दुरूनच डोंगर बघायचं सोडून तुम्ही तो उंच डोंगर चढलात आणि आता पाय दुखत्यात म्हणून इवळताय होई. I I I I I करीत तात्या एका भल्या मोठ्या दगडावर बसला आणि म्हणाला, अरे रंग्या, त्या डागदरानं तर लईच तासला मला. म्हणला, घरीदारी बायका पोरं असताना असलं धंदा करताना लाज नाही वाटत तुला? कुठं शेण खायला गेलता हा गाढव? असं म्हणून त्यानं खसा खसा सुया अंगात खुपसल्या आणि ढीगभर औषधं लिहून दिल्यात. पहिल्या झटक्याला दोन अडीच हजार रुपये गेलं. अजून दोन चार खेट्ट घालाय सांगितल्यात. तवा हे एकाच दुकान केवढ्याला पडलं रे रंग्यात. धन्यवाद. पुन्हा भेटूया एका नवीन कथेसह. साहित्यरत्न लोकशाहीर आन्नाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन. लोकशाहीरांचं साहित्य अभिवाचन स्वरूपात लोकांपर्यंत पोहोचवणं हा आमचा संकल्प आहे. चला तर मग साहित्याचा हा खजिना सर्व मराठी जनांपर्यंत पोहोचवूया. जास्तीत जास्त शेअर करूया. पुन्हा एकदा धन्यवाद.